नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एजे व लीला ही दोन पात्रे दिवसेंदिवस प्रेक्षकांच्या मनावर राज्य करण्यात यशस्वी ठरताना दिसत आहेत. त्यांच्यातील केमिस्ट्री प्रेक्षकांना भुरळ घालते. झी मराठी वाहिनीवरील प्रदर्शित होणारी नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील एजे व लीला ही पात्र आहेत. वेगळे कथानक, विविध छटा असलेली अनेकविध पात्रे, गंभीर विषयांसह विनोदी तडका, छोट्या कुरबुरी पण दुसरीकडे तितकंच प्रेम या सगळ्यात कलाकारांचा उत्तम अभिनय आहे. यामुळे ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसते. आता मात्र प्रेक्षकांची ही लाडकी पात्रे एका वेगळ्या रूपात भेटीसाठी येणार आहेत. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एजे व लीला यांचे फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये दोघेही अत्यंत वेगळे दिसत आहेत. लीलाने एक घट्ट वेणी घातली असून त्याला लाल रिबीन बांधली आहे. त्याचबरोबर केसात गजरा देखील माळला आहे. कपाळावर मोठी टिकली दिसत आहे. गळ्यात धागा बांधलेला दिसत आहे. तर दुसरीकडे नेहमी सूटबूटमध्ये असणारा एजे हा गुंडांसारखा दिसत आहे. त्याच्या हाताच्या मनगटाला कपडा गुंडाळलेला असून कडे देखील घातले आहेत. डोळ्यांना गॉगल घातला असून शर्टाची काही बटणे त्याने लावली नसल्याचे पाहायला मिळत आहे. लीला व एजे या नवीन गेटअपमध्ये नेहमीपेक्षा अत्यंत वेगळे दिसत आहे. आता एजे व लीलाचा हा नवीन अवतार पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी अनेक विविध कमेंट्स केल्याचे पाहायला मिळत आहे. एजे व लीलाचे हे नवीन रूप पाहिल्यानंतर मालिकेत पुढे काय होणार याचा प्रेक्षकांनी अंदाज वर्तवला आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं आहे, आता यांचा डबल रोल दाखवू नका प्लीज. पुन्हा त्यांना दूर करायचा प्लॅन तर नाही ना डायरेक्टर साहेब? दुसऱ्या एका नेटकऱ्याने आमचे पुष्पा श्रीवल्ली, पण हे खूप विनोदी दिसत आहेत असे लिहित पुढे हसण्याची इमोजी शेअर केली आहे. तर एका नेटकऱ्याने लिहिलं, मला एजे शिवासारखा दिसतोय. तर काही नेटकऱ्यांनी ही पार्टी थीम असल्याचं म्हटलं आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेत दाखवल्याप्रमाणे एजेला नुकतीच तो लीलाच्या प्रेमात पडल्याची जाणीव झाली आहे.